Hello friends, आज आपण पाहत आहोत ब्राईड लुक. ब्राईड लुक साध्या सिंपल पद्धतीने कसा एनहान्स होईल तो पहा. ह्या ब्राईडच्या फेसवर तुम्ही पाहताय की एक पिगमेंटेशन आहे, छोटे पिंपल्स आहेत आणि तिची ऑइली स्किन पण आहे. ह्या Summer season ज्या ब्राईडची ऑइली स्किन असते त्यांना वॉटर बेस्ड मॉइश्चरायझर आणि प्रायमर यूज करावे. आणि तिच्या फेसवरचे जे डार्क स्पॉट आहेत ते हाईड होण्यासाठी आपण ऑरेंज करेक्टरने ते हाईड केलेले आहे. हाईड झाल्यानंतर ना ते टॅप करून घ्यावे. टॅप करून झाल्यानंतर त्याच्या फेसला पूर्ण मिक्स मॅच झाले आणि तुम्ही पाहताय की ते सगळे डार्क स्पॉट्स हाईड झालेले आहेत. त्याच्यानंतर आपण I I makeup केलेला आहे. आय मेकअप झाल्यानंतर ना तिच्या फेसला जे फाउंडेशन मिक्स मॅच होईल ते फाउंडेशन लावून घेतलेले आहे. फाउंडेशन पण टॅप करून ते मिक्स मॅच झालेलं आहे. त्याच्यानंतर तिच्यावर हायलायटर पॉईंटला हायलायटर लावून घेतलेले आहे. हायलायटर लावून झाल्यावर ते स्टुडिओ फिक्सने टॅप करून घ्यावे आणि तो फाउंडेशन मेकअप फिक्स होऊन जातो. तुम्ही पाहत आहात की किती छान सुंदर इन्हान्स मेकअप झालेला आहे. ब्राईड लुकसाठी सिंपल साध्या सोपं हा.